नमस्कार, DnyansetuMarathi मध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण काही अलंकारिक शब्दांची ओळख करून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. देव माणूस, चांगला सज्जन. पर्वणी, अतिशय दुर्मिळ योग. पाताळ यंत्री, कारस्थान करणारा. धोपट मार्ग, सरळ नेहमीचा मार्ग. दगडावरची रेघ, कधीही न बदलणारी. खडाष्टक, जोरदार भांडण. बोलाचीच कडी, फक्त बोलणे. मारुतीचे शेपूट, लांबत जाणारे काम. अष्टपैलू, सर्व गुण संपन्न. खुशाल चेंडू, चैन करणारा माणूस. अकरावा रुद्र, अतिशय तापट माणूस. अकलेचा कांदा, मूर्ख. गंगा यमुना, अश्रू. गर्भश्रीमंत, जन्मापासून श्रीमंत. अरण्यरुदन, ज्याचा उपयोग नाही असे कृत्य. गंडांतर, भीतीदायक संकट. अळवावरचे पाणी, फार काळ न टिकणारे. गुरुकिल्ली, मर्म, रहस्य. गुळाचा गणपती, मंदबुद्धीचा. अक्षरशत्रू, निरक्षर, अडाणी. गोगलगाय, गरीब, निरुपद्रवी मनुष्य. घर कोंबडा, घराबाहेर न पडणारा. उमराचे फूल, दुर्मिळ वस्तू, क्वचित भेटणारा. पोपटपंची, अर्थ न कळता पाठांतर करणारा. बृहस्पती, बुद्धिमान. नंदीबैल, होला हो म्हणणारा. भगीरथ प्रयत्न, आटोकाट प्रयत्न. भाकड कथा, निरर्थक गोष्टी. भीष्म प्रतिज्ञा, कठीण प्रतिज्ञा. चौदावे रत्न, मार. कर्णाचा अवतार, उदार मनुष्य. कळसूत्री बाहुली, दुसऱ्याच्या तंत्राने चालणारा. छत्तीसचा आकडा, शत्रुत्व. जमदग्नीचा अवतार, रागीट. कळीचा नारद, कळ लावणारा. काडी पहलवान, हडकुळा. ताटाखालचे मांजर, दुसऱ्याच्या म्हणण्यानुसार वागणारा. कुंभकर्ण, अतिशय झोपाळू. कूपमंडूक, संकुचित वृत्तीचा. खडाजंगी, मोठे भांडण. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.